तोच नवरा सात जन्मासाठी भेटावा म्हणून लाईन लावले बघा.
हा, वटपूजा, वडाची इथलं प्राण नेला होता म्हणून वटवृक्षाला मान दिला गेला की या वटवृक्षावरनच तिने जाऊन यमदेवाच्याकडनं प्राण परत आणले.
ओके, चला आता असं बघा, सर्व आपण महिलांना नावं वगैरे घ्यायला सांगितली. आता तुम्हाला जर नावं घ्यायला सांगितली नाही तर पुढच्याला माझ्या व्हिडिओमध्ये कोण नावं घेईल? बाबू मामा आल्यावर त्याला बोलवायला जाता काय लगेच? पनवेलला चाललाय तो, भाडा असेल त्याला. हे बघा आजीच काय करते, तांदूळ साफ करते. सर्व गावातल्या बायका आल्या आणि अजून या इकडेच आहेत. हे बघा एक सो एक लोक बघा आमच्या. थांब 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 थांब, घे घे. त्यांना असं सिनेमॅटिक मध्ये नंतर बघायला भेटेल, आताच काय दाखवायची गरज नाही वाटत मला. देवीवर आपण गेलो ना त्यानंतर तुमचा प्रॉपर तिघींचा फोटोशूट करेन.
कसा वाटला मेकअप आणि हेअरस्टाईल मी केले, म्हणजे हर्षिकाने केले हेल्प केसांसाठी, बाकी मेकअप वगैरे मीच केले.
सेल्फ हा तुम्हीच केलंस का? मस्त वाटला सर्व लुक त्यांना तुमचा दाखवीन मी नंतर. हे बघा मानसी बघा, माझी साधी बायको बघा, काय मेकअप नाही काय नाही, नॉर्मल साधी बेदी गरीबाची. हे बघा
नाही नको.
यांचा प्रॉपर लुक तुम्हाला मी आपल्या मंदिरामध्ये गेल्यावर दाखवते. श्रेयस आला तर निघाची वेळ आली. माझी गाडी नुसतीच ट्युनिंग वाढल्या आवाज करते. चला मित्रांनो, पोहोचलोय आपण द्रोणागिरी आईच्या मंदिराजवळ, जिथं आपला वडाचं झाड आहे. आपले तर तशी बरीच वडाची झाडं आहेत, पण ग्राउंडमध्ये पण एक आहे, इकडं पण आहे. तर या या याही विचार केला का इकडे जाऊया. शक्यतो आम्ही ग्राउंडमध्येच करतो, पण याही ठरवलं का इकडे करूया. थोडा उशीर झाला, ब्लॉग पण सुरू नाही केला, कारण का यांच्या मेकअप वगैरेला किती टाईम होते आणि नंतर माहितीवर घाई करतात. तर ठीक आहे, आता आलोय आणि जाऊया. सर्व का तुम्हाला विधी वगैरे कशी करतात दाखवते. आणि पहिला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण वडाचीच पूजा वगैरे का करतो, हे सर्व काही विधी कहाणी त्याच्या मागची ब्राह्मण साहेब आहेत त्यांनाच विचारू आपण. ठीक आहे, अनुभवी व्यक्तीच आपल्याला भेटले आहेत, काय टेन्शन नाही. सर्व लाईनला आहेत पाठीमागं. मला वाटतं पहिलाच शूट करतोय काय, पहिलाच शूट असेल ना, त्या प्रश्नाचं उत्तर मी तेव्हाच घेतलं असतं कधीतरी ना. चला सुरू करूया व्लॉग. पेन वरून आल्यात, हे बघा. ओके, नम्रता आहे.
हम्म
झाली पूजा?
चाललोय आता चाललोय.
चाललंय. ओके, इकडे बघा, हा सगळ्या नव्या नवऱ्या आल्या. अ? मस्त आले बघा ही पण. तोच नवरा सात जन्मासाठी भेटावा म्हणून लाईन लावले बघा. <laughs> ए तू कुठे लाईन चाललीस? <laughs> चला यांचा नंबर लागला, फिक्स आहेत नवरा. बघूया आता कोण कोण आहे.
आयुष्मंतो भवतु मे धनमग्नी धनम वायु धनम सूर्यो
पूजा, पूजा पण आलेली आहे इकडं.
तुझ्या
धनम वसु धनमिंद्र बृहस्पती वरुणम धनमस्तु मे वैनतेय सोमम
पूजा इकडं बघ. हा पूजा आलंय, नव्या नवऱ्या आहेत इकडं.
सोमम धनस्य सोमी नौ
हा नेहा इकडे बघा, सर्वांच्या हल्द्या आपण मारलेले आहेत त्याच इकडे समोर आहेत.
पण त्यांचं पाणी शिकून त्यांचा हात दुखलेला आहे, त्याला उपाय
हे बघ नंबर लागला सात जन्मासाठी. हे बघ.
मग साजल मग तोच पाहिजे.
<laughs> चलो
मला गुंडू
बघा सर्वजण आहेत.
ना.
नाही नाही तुमच्या मध्येच नाही येऊ शकत मी. वहिनी आलेले आहे, लवीन आलेले आहे. नाव पाठ करून ठेवा आता फेऱ्या मारताना.
का मी काय नवीन नवरी आहे नाव पाठ करू?
अ तुम्ही जर नावं घेशील तर पटकन नव्या नवऱ्यांना जोश येईल ना.
नवीन नवऱ्या नवीन नवरी नवीन नवरी घेईल.
नवरे नवरे घेईल नाव, घेशील नाव.
हम्म, सोचायला लागेल.
सोचत फेऱ्या मारताना सोचव. <laughs> हे बघा कीर्ती आपल्या समोर आणि आता ती सध्या नंबर मध्ये आहे सात जन्म नवऱ्याला मागण्यासाठी, पण ती डायरेक्ट नवऱ्यालाच घेऊन आले सोबत.
मग नवऱ्याला नको सोबत, सात जन्म त्याच्यासाठी मागायचे, मग सोबत नको.
असं
ये बड़ी अच्छी बात कही आप।
असं पण आहे. मग उपास काही पण घेताय का नाही?
मग काय माहित नाही.
<laughs> चला ठीक आहे. बघा आहेत सर्वजण आहे. भाऊ ए जगू काय खातस? बारके पोरांची मजा असते फलं खाऊन. <laughs> स्माईल बघा. हे बघा पूजाची विधी झालेली आहे. हाय मस्त तिने आज लुक केलाय बघा, शाही लुक केलाय ना, मस्त लुक केलाय आहे.
हाय. हो
आणि आता वटपौर्णिमा आहे, सर्व काय आहे, एक उखाणा तर झालाच पाहिजे.
हो, हा एक पार्ट आहे.
पाठ करून आली असशील का नाही? हाय बोल मस्तपैकी एक उखाणा घे चल.
बोल. ताजमहालावर पडते यमुना नदीची सावली, प्रणीलावाला जन्म देणार धन्य ती माऊली.
हा अरे वा वा, मस्त मस्त, धन्यवाद, मस्त छान दिसतेस.
Thank you.
चला एक एक बॅच सुटत चाललंय. आई अस्मिता ताई आहे, अस्मिता ताई आता समीर सारखा नवरा भेटायला नशीब तर लागतात, मग त्याच्यासाठी एक उखाणा तर झाला पाहिजे.
हाय. हो. अं, सरस्वतीचे वाहन आहे मोर, सरस्वतीचे वाहन आहे मोर, समीर रावांसारखे पती मिळण्यास नशीब लागतं थोर.
हा अरे बाबा, आणि काढलेच नशीब.
मग <laughs>
<laughs> ओके धन्यवाद.
thank you.
Okay तुला किती वर्ष झाली लग्नाला?
अकरा.
अकरा वर्ष झाली ना. ओके मस्त. बघा सर्व साहित्य रेडी करून आलेले आहेत आणि आता त्यांची विधी सुरू झाली ब्राह्मणांच्या हातनं.
सत्यवान होत सावित्री देवता झालं नाही, हळद कुंकू वाहू नका, फक्त नारळ विडा मांडा, तयारी करून ठेवा. बाकी मी सांगतो तुम्हाला काय करायचं, तयारी करा. पाण्याचा तांब्या प्रत्येकीने आपल्या समोर घ्या.
का नवीन नवरी हर्षाली आपल्या समोर आहे आणि तिला आपण रिक्वेस्ट केलेलं आहे की चांगलासा असं उखाणा घे, तर ती घे. बोल.
हॅलो. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. प्रतीकरावांना शंभर वर्ष आयुष्य मिळू दे हीच प्रार्थना करते.
ओके, टाल्या टाल्या टाल्या. हे बघा लहान मुलांची मजा असते वटपौर्णिमेला, नुसती फळं खावायला भेटतात ना. पिशव्या भरून आधीच फळं महाग झाली, पिशव्या भरून आणू आणू जा, पिशव्या भरल्या तर अजून हाना ना. हा हे बघा, आणि शक्यतो केला बिला घेऊ नका, दुसरी जी फळं वेग हा अशी वेगवेगळी फळं घ्या. हा हे बघा सर्वजण आहे ते बघा घेतली ना, बघू दे यांच्या शेक घेते. आलू बघा माझं आवडतं फल. हाय हे बघा, ओके इकडे हाय करा. नाव काय तुमची? तुझा याचा नाव काय? तन्वेश तुझा नाव, आणि याचा नाव, आणि याचा अरे ओके thank you.
रिद्धी.
हाय, आता आलेत नंबरला? नंबरला नंबर आलाय नाही, थोडा वेट करायला लागेल. सात जन्म पाहिजे ना, मग थोडा वेट करायला लागेल बाबा. व्ही I P असते आमचा लगेच. हे बघा वसईचे आपल्याला ताई भेटलंय. ताई नाव आपला?
विद्या.
विद्याने आपले सर्व व्हिडिओ बघतोय. कशा वाटतात व्हिडिओ?
छान आहेत, मस्त.
छान. आणि इकडे येणं कसं झालं तुझं?
इकडं माझी दिदी राहते ना म्हणून.
दीदीला इकडे दिले, करंजामध्ये दिले का उरणला?
हा हा, इथे करंजामध्ये.
करंजामध्ये दिले आणि तेच विधी सर्व करण्यासाठी आले आहे.
हा.
आणि तू कधी आलीस? आज आलीस, काल आलीस?
काल.
काल आलीस. आणि दीदी दीदी सोबत तिकडे आले आणि सर्व विधी बघते पाठी. बघा कसं वाटतं आमचा करंजा गाव तुला?
मस्त, छान.
छान वाटते ना?
हा.
Okay thank you.
पहिलं वर्ष आहे त्यांचं, त्यांना काय माहिती आहे काय आहे ते. पुढच्या वर्षी त्या मला विचारायच्या पण नाही. आयुष्यमान भव, अखंड अखंड सौभाग्यवती भव, सत्यवान वट सावित्री देवता.
पाया पड.
अं, हे बघा, आपल्या समोर ब्राह्मण साहेब आहेत. अं, नमस्कार साहेब.
हा,
अं, मी काय म्हणतोय, आपण हे वडाची पूजा म्हणजे सात जन्मासाठी नवऱ्यासाठी आपण पूजा करतो वडासमोर, मग ते कथा काय याच्या पाठी?
याची कथा अशी आहे की ज्येष्ठ शुक्ल चतुर्दशीला सत्यवानाचे प्राण यमदेवानी यमदेवानी आत्मा घेतला होता खेचून. त्याची जी पत्नी आहे सावित्री, हिनी वटाच्या वटवृक्षाच्या इथे पासून यमदेवाला इतकी प्रार्थना केली आणि तिने यमदेवाच्या पाठी जाऊन त्याचा प्राण त्या अख्खा दिवस तिने उपवास केला, काही खाल्लं नाही, त्याच्या बरोबर जाऊन जाऊन तिने आपल्या नवऱ्याचा प्राण हा यमदेवाकडनं परत आणला. म्हणजे गेलेल्या पतीला तिने या दिवशी जिवंत केलं आणि ते वटवृक्षातळी झालं. म्हणून वटा वडाचं झाड कसं असतं की वटवृक्षाचं आयुष्य जास्त असतं, वटवृक्ष हे भरपूर वर्ष जगतं.
हा,
तसं तिचं म्हणणं आहे की या वटवृक्षाप्रमाणे माझ्या पतीला पण असेच आयुष्य लाभू दे आणि मला या वटसावित्रीच्या पूजनाने सात जन्म, सात फेरे मारून सात जन्माचं मला हाच पती सात जन्म मला लाभू दे. आणि तिथपासून ही जी तिने त्या दिवशी तो प्राण आणला सत्यवानाचा, म्हणून त्या दिवसापासून मला हिंदू धर्माप्रमाणे जी पतिव्रता स्त्री आहे ही सत्यवान वटसावित्रीचं व्रत करून सात जन्म हाच नवरा मला भेटो असं म्हणून वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालते आणि आपली याच पतीची अपेक्षा यामध्ये आपल्या देवाकडनं मागत असते. आणि हे व्रत जी जी महिला पहिल्या वर्षी करते, लग्न झालं की पहिल्या वर्षी ब्राह्मणाच्या हस्ते होतं, नंतर ते आपापल्या वटसावित्रीची पूजा करते. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे एक पत्नी एक वचनीप्रमाणे हे सत्यवान वटसावित्री व्रत आहे आणि त्याचं पुण्य पतिव्रता स्त्रियाला खूप आहे आणि म्हणून हिंदू धर्माप्रमाणे ह्या स्त्रिया सत्यवान वटसावित्रीचं पूजन करतात.
तर अशी आहे कथा वड पूजनाची.
हा, वटपूजा, वडाची इथलं प्राण नेला होता म्हणून वटवृक्षाला मान दिला गेला की या वटवृक्षावरनच तिने जाऊन यमदेवाच्याकडनं प्राण परत आणले.
ओके.
म्हणून वटवृक्ष हा वटवृक्ष का, तर त्याच्या पारंब्या भरपूर मोठ्या असतात आणि त्या वटवृक्षातळीच तिला मिळाला म्हणून सत्यवान वटसावित्री म्हणजे सत्यवान आणि त्याची पत्नी सावित्रीनी वडाची इथे पूजा केली म्हणून वटसावित्री हे नाव देण्यात आलं.
आणि या दिवशी आपण उपास पकडत असतो, म्हणजे ज्या स्त्रिया असतात ते उपास पकडत असतात, तो उपास कसा पकडायला पाहिजे?
हा हा हो. उपास हा खरा निराहारी असतो, काही खाऊ नाही शक्यतो त्या दिवशी. जिथपर्यंत आपण ते वटाची पूजा होत नाही तिथपर्यंत अन्न ग्रहण करू नये.
म्हणजे वट वडाची पूजा झालं,
वडाची पूजा झाली की तो उपास खरा सोडायचा असतो.
उपास सोडायचा म्हणजे फलं खाऊन सोडायचा का जेवून सोडू शकतो?
फळं खाऊन फळं खाऊन जेवायचं संध्याकाळी रात्रीच्या.
जेवायचा डायरेक्ट, म्हणजे एक टाइम असा उपास आपण पकडू शकतो.
हा हो हो.
आणि जे तुम्हाला असे टोपले दिले या बघा या,
हे मला वाण दिलं त्यांनी की असंच वाण पहिलं ब्राह्मणाला देतात, मग तिची नणंद असे म्हणजे नवऱ्याची बहीण तिला पाहिजे.
हा हा, मग नंतर घरी जाऊन आपण देतो, नवऱ्याला पण देतात मला वाटतं असं
हो, नवऱ्या नवऱ्याला पण देतो, नंदेचा पहिला मान असतो.
असं नंदी.
नणंद म्हणजे नवऱ्याची बहीण, तिला पहिलं वाण द्यावं हे आपल्या शास्त्राप्रमाणे.
ओ ओके ओके, धन्यवाद साहेब, चांगली माहिती दिलीत आणि त्यांची विधी सुरू आहे, त्यात वेलात वेल काढून दिला, त्या आपल्याला डबल धन्यवाद.
हा हो हो, धन्यवाद.
हे बघा आपल्या समोर प्रेरणा आहे. आणि झाली सर्व विधी. ओके, उपास पकडलेस का नाही? हो ना, अक्का अक्का दिवस, अक्का दिवस. आणि मी काय बोलतोय, आज छान दिसतेस आणि एक चांगला असा उखाणा घे.
वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या मी एकशे आठ, कुणाल गावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ.
अरे वा, मस्त मस्त आणि छान दिसते आज बघा.
Thank you.
ब्राह्मणांना आपण वाण दिल्यानंतर आपण दुसरा वाण आईला घेऊन आलोय. नमस्कार,
कसा बरं आहेत ना?
बरं आहे, तुम्ही कशा आहात?
एकदम ठीक.
वहिनीस आहेत आणि इथं फळं कट करून वाण बनवता ना तुम्ही? एवढे वाण
हो, पाच जणींना द्यायला.
म्हणजे इथंच तुम्ही द्याल?
हो.
इथं मग देवलातच द्याल पाच जणींना.
हो.
ओके, नाव काय?
कविता.
नंतर इकडे ताई आहे, उर्मिला ताई आहे बघा.
उर्मिला.
मस्त वाण, पाच सहा फळांचा जास्त वाण आहे ना? ओके, जेवढी फळं असेल त्याचा करतायत.
भरपूर म्हणजे जेवढी फळं असतील
ओके, इकडे पण आहे, इकडे पण आहे, तयार केलं आहे. भाऊ मानसी हाय, ही स्माईल बघा. <laughs> मन मोकळे करून स्माईल करते ती, वाण बनवते ती पण फलांचा. इकडे ताई सुद्धा आहे. हा नवऱ्यासाठी पहिला आईला वाण घेऊन चाललीस? पहिला वाण आईला घेऊन चालले बघा. आणि याचं नाव काय?
नाव सांग काय तुझं नाव काय आहे?
करकरा नाव त्याचा, करकरा. हा श्रियान नाव आहे त्याचा. आणि ताई तुझा?
नेहा.
ओके. अरे बघा आमच्या तीन हिरोईन आल्या बघा. हे तुम्हाला वाण द्यायला एवढा टाइम लागला? चला आता असं बघा, सर्व आपण महिलांना नावं वगैरे घ्यायला सांगितली. आता तुम्हाला जर नावं घ्यायला सांगितली नाही तर पुढच्याला माझ्या व्हिडिओमध्ये कोण नावं घेईल? तुम्हाला नावं घ्यायला लागतील. नमस्कार. <laughs> <laughs> असं मुलीचं घ्यावाच नाही कोण आपल्या जवळ नाव घरकी घ्यायला लावतात. चले मानसी, आणि हे बघ स्पेशल आपला उखाणा पाहिजे हा, याच्या आपला वटपौर्णिमेच्या निमित्त स्पेशल उखाणा पाहिजे.
घेऊ
हा घे मग
लगेच?
लगेच.
हा, मला आधी प्रॅक्टिस करू दे.
हा तुला माहितीये दादा विचारल तर तू का नाटकं करतेस?
ठीक आहे, वाकडा तिकडं असलं तरी चालेल ना? म्हणजे ठीक आहे.
असं झालं कसा पण घे.
वट पौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, वट पौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, भूषणरावांसाठी मी दीर्घायुष्य मागते.
अरे बाबा, सात फेऱ्या मारल्या तरी अजून तिथे दीर्घ आयुष्य उखाण्यातून मागितले तिने. खूप छान. ओके, नंतर इकडं अं, युक्ताची बारी. एक एक पहिले नव्या नवऱ्यानंतर माझी पहिली मेन बायको येईल ती.
पहिली, दुसरी पण आहे.
<laughs>
चार चार.
काय बोलतो युक्ता?
वटवृक्षाला घालते प्रदक्षिणा सात, वटवृक्षाला घालते प्रदक्षिणा सात, अनिकेतरावांचे नाव घेते, तुमच्या सर्वांचे असू असेच असू दे आमच्यावर आशीर्वादाचे हात.
ओके, आहेत आहेत आहेत. सात सात चौदा सा- फेऱ्या मारल्या तिने.
युक्ता ते कशी वाटते माहिती ते स्कूलमध्ये कसं तो भाषण बोलताना किंवा पोयम बोलताना करतो तसं.
ए या तुम्ही या इकडं. ओके, छानसा उखाणा पाहिजे हा. वटपौर्णिमा स्पेशल.
अय, मला परत बोलायचं आहे. आई माझी टिंगल्या उडवतात दादा. ते बाई, ही हर्षिकाजीचा नंतर नंबर येणार आहे, तीच माझ्या टिंगल्या उडवतय.
हा मग तिच्या आपण नंतर उडू का? आपण कुठं चाललो? इकडंच तर येऊ. हा बोल.
बोलू. आयुष्यात सुख आणि दुःख दोन्ही असावे, राजदीपरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
हा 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 जन्म जन्मी समजला ना? ए हा अंडस पांडस. काय बोलली काय बोलली काय तरी बोलली, काय बोलली सांग. आताचा प्लॅन काय मग?
हिचा लग्न तिच्यासोबत आम्हाला परत यायला लागेल.
नाही ना, टाइम आहे अजून.
हा
हिचा पण मला उखाणा ऐकायचा आहे.
ऐक ना तू.
एकीने घेतला उकाने नाव भलत्याचाच घेतलाय. ए आता काय प्लॅन आहे?
हे ते टोपल्या ना, ते ती टोपली वगैरे घेऊन जायचं आहे म्हणजे.
ए टोपले आता काय? म्हणजे तू घरीच असेल. पहिले नंदेला द्यायचं असतं, म्हणजे नवऱ्याच्या बहिणीला पहिला द्यायला लाग.
नवऱ्याला पण द्यायचं असतं.
अरे त्यांना नेऊ दे पहिले. देईन गावात.
पहिले तू मुलीखायला जाशील ना? श्रेयाला घेऊन जाशील? आधीच म्हणजे त्याला विचारायच्या आधीच तो आम्ही आजारी आहे, म्हणजे फक्त फोन फिरवलाय मी. ए चला निघूया ना आपण. भाऊंचा नवीन लुक मानसीला जाम आवडलेला आहे. बघा चेहऱ्यावर स्माइल बघा त्याचे.
<laughs> मस्त तर दिसतात हे बघ, यंग एकदम ना.
चांगला दिसतंय ना?
कसं दिसतायत भाऊ? मस्त दिसत. हिला का नाही आवडलं?
मामा, मी गुजरातला चाललोय
गुजरात झालास मग आम्हाला टाकून.
आज रात्री.
अरे बाबा, happy journey.
पिशवी मला पुढे दिली असती.
Thank you.
Statue of Unity बघशील ना?
हो.
स्टॅच्यू ऑफ युनिटी बघशील ना? ओके, फोटो काढा.
हो, काढेन.
असा काढा असं. <laughs> अं, चला अडीच वाजत आलेत आणि पोचलो घरी. आणि आज मंगळवार असल्यामुळे बहुतेक महिला ज्या आहेत त्या आपल्या मंदिराच्या देवी द्रोणागिरी आईच्या मंदिराच्या बाजूला जो वड आहे तिथंच गेल्या. भरपूर गर्दी होती मंगळवार सुद्धा, म्हणजे आईचं दर्शन पण होते आणि वडाचं झाड सुद्धा आहे. कसं काय तर माझा पण उपवास झाला हाफ डे. चला आता काहीतरी खाऊन घेऊया. माझा पण उपवास झाला. चला तीन वाजायला आले रे. चलो का आता व्लॉग एंड करूया ना इथंच. हा झालं ना सर्व?
हो, सगळं सांगितले ना माहिती.
अम, सर्व माहिती वगैरे सर्व काही चांगला ब्लॉग झालेला आहे, मस्त ब्लॉग झाला आहे, छोटासा आणि ब्लॉग मस्त झालेला आहे.
मस्त मस्त आमचं की नंतर.
हे बघा मामी आत्ता चालल्यात.
मग आमचा लेट असतंय.
मामी, मम्मी आणि छोटी मामी आता चालल्यात त्या. तर चला तोपर्यंत आपण ब्लॉग एंड करूया. ब्लॉग कसा वाटला आजचा पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न केला. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर माहिती आहे ना, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन ब्लॉग माहिती घेऊन मी येत राहीन. तुमचा आशीर्वाद असाच माझ्यासोबत ठेवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.